Sanej Ayurvedic food supplement and medicine. Anupama TV सेटला भीषण आग, सुदैवानं जीवितहानी टळली. सकाळी लवकरच गोरेगाव पूर्वेकडील फिल्म सिटीतील दादासाहेब फाळके चित्रनगरी परिसरात भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. सोमवार सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी अनुपमा मालिकेच्या शूटिंग सेंटरला आग लागली. मुंबई अग्निशामक दलानं घटनास्थळी तात्काळ धाव घेतली आणि ही लेवल 1 स्वरूपाची आग असल्याचं जाहीर केलं. आग हाती गेटजवळील मराठी बिग बॉस शेडच्या मागील बाजूस लागली. प्राथमिक माहितीनुसार सेटवरील एका तात्पुरत्या तंबूत ही आग लागली असून आगीचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे अग्निशामक विभागानं स्पष्ट केलंय. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.